नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. दुश्मन जवळ जवळ खात होऊन जाय, इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या
महामानवांच्या जयंतीचे औचित्य साधून तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज व विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचा जल्लोष महोत्सव सोहळा दोन हजार चोवीस शांतिदूत प्रतिष्ठान संचालित धम्मदीप बुद्धविहारच्या वतीने आर पी आयचे नवी मुंबई युवा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट यशपाल सिद्धराम ओहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत संपूर्ण शारीरिक तपासणी, नेत्रचिकित्सा शिबिर, मोफत औषध वाटप करण्यात आले. शैक्षणिक साहित्य मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मान करण्यात येणार आहे. तसेच भीमराजा ऑर्केस्ट्रा व विविध सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचाही सत्कार केला जाणार असून नागरिकांच्या सेवेसाठी कार्डियाक रुग्णवाहिका लोकार्पण सोहळाही संपन्न होणार आहे, असे आर पी आयचे ज्येष्ठ नेते सिद्धराम ओहोळ यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले.
या ठिकाणी शांतिदूत प्रतिष्ठान संचलित धम्मदीप बुद्धविहार आहे. या बुद्धविहाराच्या वतीनं आज बुद्धविहाराच्या या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा ज संयुक्त जयंतीचा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सध्या निवडणुकीचा मोसम आहे, परंतु सामाजिक देखील चळवळ जिवंत राहिली पाहिजे.
आणि सामाजिक चळवळीच्या माध्यमातून या महापुरुषांचं कर्तृत्व हे सदैव स्मरणात राहावं यासाठी जयंती सोहळ्याच्या निमित्ताने आज या या ठिकाणी अश्विनी हॉस्पिटल कोपरखैरण्या, तर भावना शिंगाडे आणि ए एस जे हॉस्पिटल यांच्या वतीने मोफत नेत्रदान नेत्रशिबिर आहे.
शिंगाडे.
त्यामुळं सध्या आजार एवढे बळकावलेले आहेत की लोक काळजी करत नाहीत, आपलं चेकअप करत नाहीत रेग्युलर, आणि त्यामुळं अचानक वेगवेगळे आजार न कळता लोक अटॅक आला आणि गेला असं होतं. म्हणून प्रत्येकाने या ठिकाणी आपलं आरोग्य तपासावं, चिकित्सा करून घ्यावी. परंतु बऱ्याच लोकांना आर्थिक अडचणीमुळं या सगळ्या गोष्टी करता येत नाही आणि म्हणून या जयंती महोत्सवाच्या या निमित्ताने या विभागातील सर्व नागरिकांना, संबंधित नागरिकांना या आरोग्य शिबिराचा फायदा मिळावा यासाठी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आत्तापर्यंत जवळ एक दीडशे लोक येऊन गेलेले आहेत. एवढं ऊन असताना देखील लोक या ठिकाणी येतात, ही एक चांगली भावना आहे. संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंती सोहळ्याच्या निमित्ताने दुसरा एक महत्त्वाचा कार्यक्रम रात्री आहे सायंकाळी, ते म्हणजे ॲम्ब्युलन्स. ॲम्ब्युलन्स ही नवी मुंबईकरांच्यासाठी आम्ही त्याचं लोकार्पण रामदास आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री यांच्या सुविद्य पत्नी सीमाताई आठवले यांच्या शुभहस्ते होणार आहे. यासमयी आमचे दुसरे एक नेते प्राध्यापक जोगेंद्र कावळे सर आणि रासू गवई साहेबांचे चिरंजीव राजेंद्र गवई हे देखील सायंकाळी या कार्यक्रमात येणार आहेत. करमणुकीसाठी भीमराजा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांचा वैचारिक वारसा या ठिकाणी जपण्यासाठी एक संगीतमय कार्यक्रम देखील या ठिकाणी आहे. आणि विशेष म्हणजे या विभागातील जे गरीब विद्यार्थी आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांसाठी मोफत त्यांना वह्या, दप्तर आणि इतर साहित्य जे आहे ते आम्ही मुक्तपणे एकशे तेहतीस विद्यार्थ्यांना देणार आहोत. या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन ॲडव्होकेट यशपाल ओहोळ यांनी केलेलं आहे. माझं पाठीमागं आरक्षण आहे, पण सगळं काम ते आणि त्याचे सगळे इतर अभिमान जगताप यांच्या शांतिदूत प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, या दोघांच्या प्रयत्नातून आणि कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून आणि डॉक्टर टीम जी आहे आमचे डॉक्टर संकेत डुकरे यांच्या खास विशेष मेहनतीनं हे सगळं कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थित पार पडत आहे. मी नागरिकांना विनंती करतो त्या संधीचा आपण फायदा घ्या आणि सायंकाळच्या कार्यक्रमात देखील मोठ्या संख्येनं येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा जल्लोष या ठिकाणी आपण एकत्र साजरा करूया. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
अ, मी डॉक्टर भावना शिंगाडे. अ, आज इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त कार्यक्रमानिमित्त आमच्या हॉस्पिटलतर्फे डॉ- अश्विनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यातर्फे मोफत शिबिराचं आयोजन केलेलं. इथे नेत्र तपासणी, E C G, blood test, रक्त तपासणी ह्या सगळ्या मोफत सुविधा पुरवल्या गेल्या. भरपूर लोकांनी इथे सहभाग घेतला आहे. या यामध्ये जर काही अ, निदान आठ आढळलं तर आमच्या हॉस्पिटलतर्फे त्यातही त्यांना मोफत सुविधा दिली जाईल.